नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भेंडी फ्राय रेसिपी बनवणार आहोत. अगदी कमी वेळात तयार होणारी रेसिपी आहे ही. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून त्याला पुसून घ्या आणि असे चिरा पाडून घ्या. चिरा पाडून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चेक करायचे भेंडी खराब तर नाही ना. बघा, अशा पद्धतीने सर्व भेंडीला मी चिरा देऊन घेणार आहे. ही रेसिपी ना पोळी, भाकरी किंवा दुपारच्या जेवणासाठी उत्तम लागते. बघा, इथे सर्व भेंड्यांना मी चिरा देऊन घेतलेले आहेत. आता इथे पाव वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता किंवा फक्त दाण्याचा कूटसुद्धा घेऊ शकता. इथे 1 टेबलस्पून दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि जास्त मसाले असे घालायचे नाही आहे त्याच्यामध्ये. आपल्याला पाव चमचा इतकी हळद घालूया, लाल तिखट घालायचं आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा जिरं पावडर घालूया. मीठ घालायचं आहे चवीनुसार. या व्हिडिओमध्ये ना भेंडी फ्राय कशी करायची हे स्टेप बाय स्टेप मी दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्धा लिंबू पिळून घ्या. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत अशी भेंडी फ्राय तयार होते. कोथिंबीर घालूया आणि ते सर्व मिश्रण आपण भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. ही भाजी ना खूप खमंग आणि कुरकुरीत आणि सगळ्यांना आवडेल अशीच तयार होते. bhendi chi bhaji खाऊन कंटाळला असेल तर भेंडी अशा पद्धतीने फ्राय करा. माझ्या चॅनलवरती भेंडी फ्रायची अजून एक रेसिपी आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. ते बघा, अशा पद्धतीने मी सर्व भेंड्या भरून घेणार आहे. मसाला चांगला दाबून भरायचा आहे भेंडीमध्ये आणि भेंडी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे. इथे बघा तुम्ही, आपल्या सगळ्या भेंड्या भरून झालेल्या आहेत. आता ते आपण फ्राय करून घेऊया. इथे पॅनमध्ये तेल गरम करून घ्या. 1 ते 1.5 टेबलस्पून इतकं तेल आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरती भेंडी ठेवायची आहेत आपल्याला. एक एक करून भेंडी ठेवा, एकत्र सगळ्या घालू नका किंवा एकावर एक अशा भेंडी ठेवू नका. अशा ठेवल्याने काय होईल, भेंडी चांगल्या कुरकुरीत अशा भाजून पण होतील आणि आपल्याला उलटवायला सुद्धा बऱ्या पडतील. आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा, 2 मिनिटांनंतर आता आपण भेंड्यांची एक बाजू फ्राय करून झालेली आहे. आता आपण भेंड्या उलटवून घेऊयात. अशाच पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहे. अगदी लवकर तयार होते हे भेंडी फ्रायची रेसिपी. तुम्ही डब्यासाठी सुद्धा करू शकता. तर बघा, दुसरी बाजूसुद्धा आपली कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहे. आपले भेंडी फ्राय तयार झालेले आहेत. आता आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात.
फार काही वेळ लागत नाही. आता या प्लेटमध्ये आपण भेंड्या काढून घ्यायच्या आहेत. कशी वाटली तुम्हाला भेंडी फ्रायची रेसिपी? ही रेसिपी तुम्ही मुलांना डब्याला पण देऊ शकता आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.